Mauli, काय नाव तुमचं?
गजानन घुगे. तिन्ही पिढी संघ आहेत. मी आहे, माझा मुलगा आहे, माझा नातू आहे.
मला इथं दिंडीत येऊन खूप चांगलं वाटत आहे.
छान बोलतेस तू, मला गप्प करून ठेवलंय. आणि ट्रक आहे इथे आणि ट्रकच्या खाली पण आपले वारीकरी बसलेत बघा. रामकृष्ण हरी. हा, एकदम भारी लोकेशन आहे हा तुमचा. रामकृष्ण हरी Mauli, रामकृष्ण हरी. नमस्कार आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपला मराठी यूट्यूब चॅनल Uran Karanjekar वरती. तर आपल्यासोबत वैती Mauli आहेत. रामकृष्ण हरी. हो, कुठे घेऊन आलेत आपल्याला?
Mauli स्थलावर आम्ही आलो, विनेकरांची हजेरी लागणार. Mauli निघाल्यानंतर वि विनेकरी एक एक मागे निघतात.
विनेकर म्हणजे काय?
विनेकरी म्हणजे हे विना घेऊन निघणार आहे. आमचे मोरेश्वर म्हात्रे प्रमुख, दि दिंडीचे प्रमुख आहेत हे विनेकरी आहेत मोरेश्वर म्हात्रे.
प्रमुख असं म्हणतात त्याला.
म्हणजे दररोज हजेरी असते काय? हा, निघायच्या आधी विनेकरांची हजेरी त्याचसाठी आलेत बघा. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. माऊलीचे पालखीचे चोपदार आहेत ते बघा. आता सर्व विनेकरांची हजेरी घेत आहेत ते बघा. हजेरीमध्ये जर एखादा विनेकर नसला त्याला काय शिक्षा असते?
एक दोन दिवस तुम्हाला माफ करतात ते, कारण आपली दिंडी कधी कधी लांब असते ना, याला उशीर होतो. त्याच्या हजेरी ना झाली तर एक दोन दिवस आपल्याला माफ करतात, त्याच्यानंतर त्या दंड करतात ते त्यांचा.
म्हणजे नंबर पाठी टाकतात.
हो, पाठी नंबर होता. आता आपला एकशे तीस आहे.
हा, विनेकर म्हणजे मेन दिंडीचा माणूस.
हां, दिंडीचा मेन विनेकरी असतो, त्याच्यावर सर्व चालतं.
जर तोच हाजीर नसला तर मग तुम्हाला दिंडी मागे टाकतात. हा, पण इथे बघताय सर्व विनेकर आलेले आहेत हजेरी देण्यासाठी. हे बघा किती दिंडे आहेत. रथाच्या पुढे कमीत कमी सत्तावीस दिंडे असतात आणि मागे दोनशे तीनशे प्लस असतात. ते सर्व विनेकर आलेत बघा. हा, माऊलींचा रथ निघण्याआधी हजेरी देण्यासाठी हे बघा. आणि आणखी एक चोपदार आहेत ओमकार Mauli, तेही बघा हजेरी घेतात तिथं. आणि आता पालखी निघणार थोड्याच टायमानी, तर आता तुम्हाला पालखीचे पण दर्शन देतो माऊलींच्या. तर पालखी निघाले आणि कल्पेश Mauli भेटलेत. कुठे निघालेत?
दर्शनासाठी माऊलींच्या. आता खांद्यावर, हा आता खांद्यावर पालखी येईल तर आरामात दर्शन होऊन जाईल.
दर्शनासाठी. हा, चला कल्पेश Mauli सोबत आपण पण आता दर्शन घेऊया. रामकृष्ण हरी. भारी भारी. अरे हा कल्पेश, सोपं नाही आहे माऊलींचं दर्शन घेऊन. खांद्यावर असू दे नाही तर रथामध्ये असू दे, हा मेहनत करावीच लागते. हा, पण जिद्द असली कल्पेश सारखी तर दर्शन नक्कीच होणार. खूप भारी वाटलं.
आणि आमच्या मावशी सासा पण भेटलेल्या आहेत बघा. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. काय काय घेऊन आलीस?
रोज आम्हाला भेटतंय माऊलीचा प्रसाद.
हा, हे माऊलीच्या आंघोलीचं पाणी आहे. हा हा, तीर्थ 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 वाटताना दिसतो बघा. हो Mauli, रामकृष्ण हरी. बरे आहेत ना? हा मस्त. हा, तीर्थ वाटत वाटत चालल्यात बघा. घ्या तीर्थ घ्या. हा, उलाव घे. तर तुम्ही बघताय माऊलींचा रथ इकडे आहे आणि पालखी खांद्यावरती येते. आता थोड्याच टायमाने रथामध्ये पालखी जाणार, तो पण आपण क्षण बघूया. रामकृष्ण हरी Mauli.
रामकृष्ण हरी.
काय नाव तुमचं?
विनायकराव खिल्लारी.
विनायक राव खिल्लाडे Mauli आहेत आपल्यासोबत.
हा,
तर आता माऊलींचा प्रवास कसा असणार आहे?
माऊलीचा प्रवास बराडून प्रस्तावन झालं.
हां
दोन ठिकाणी इसवा असते, एका ठिकाणी नाश्ता असतो, एका ठिकाणी जेवण असतं आणि नात्यापुत्याला मुक्काम असतो आमचा.
बरोबर. अच्छा, मेन मुक्काम नातेपुतेला असतो ना?
हां, मेन मुक्काम नातेपुत्याला.
हां, आणि किती पायी चालणार आज?
आज वीस किलोमीटर.
वीस किलोमीटर Mauli पायी चालत चालत नातेपुतेला जाणार आहे ना?
हो, नातेपुत्याला जाणार.
हां, तर आज तोच तुम्हाला प्रवास बघायला मिळणार आहे.
हो हो, रामकृष्ण.
रामकृष्ण हरी. धन्यवाद माहिती देण्यासाठी.
धन्यवाद.
आणि आणखी उरण करंजाच्या दोन माऊल्या भेटल्यात बघा. पायी हळूहळू चाला, मुकाने Mauli Mauli बोला. चला, पायी प्रवास करता करता आपण आलोय दिंडी क्रमांक त्रेचाळीस मध्ये. रामकृष्ण हरी Mauli. हो, आमदार साहेब आहे तिकडे. सर काय नाव Mauli, काय नाव तुमचं?
गजानन घुगे, हिंगोली जिल्हा.
कुठनं तुम्ही? हिंगोली जिल्हा. हिंगोली जिल्ह्यावरनं आपल्या दिंडी सोबत आलेत पायी प्रवास करण्यासाठी. कसं वाटतंय सर?
हरिभक्त पारायण गोविंद महाराज केंद्रीय दिंडी नंबर त्रेचाळीस मध्ये आम्ही चालतोय. त्या ठिकाणी संस्थांचा मी सचिव आहे आणि आमच्या थोर माऊलीसोबत आमची नंबर त्रेचाळीस दिंडी आहे. आमच्यासोबत चार हजार लोक या ठिकाणी आमच्या दिंडीमध्ये आहेत. आणि सर्वात मा माऊलीच्या सोबत आम्ही या ठिकाणी चालतो.
दरवर्षी येत आहे तुम्ही?
सत्तावीस वर्षापासून येतो मी.
अरे वा, सत्तावीस वर्षापासून दिंडी करतात बघा Mauli.
म्हणजे माझ्या तिन्ही पिढी संघ आहेत. मी आहे, माझा मुलगा आहे, माझा नातू आहे.
आणखी काय पाहिजे? तिन्ही पिढ्या आपल्या फार वारीमध्ये पायी वारी करतात, दिंडीमध्ये चालतात बघा. रामकृष्ण हरी Mauli. रामकृष्ण हरी. खूप छान वाटलं.
रामकृष्ण हरी. काय नाव Mauli तुझं?
माझं नाव धनश्री शिवशंकर घुगे आहे आणि मी चौथीत आहे. माझ्या स्कूलचं नाव पोदार इंटरनॅशनल स्कूल आहे. मी हिंगोलीत राहते आणि मला इथं दिंडीत येऊन खूप चांगलं वाटत आहे.
तुला कसं वाट तुला कसं वाटतंय दिंडीमध्ये?
मी पहिल्यांदा दिंडीत आली आहे आणि इथं इथले टेंट्स हे खूप मला आवडले, कारण की मी इथं एवढं हे मला कधी भेटलं नाही एवढं.
हा, छान बोलतेस तू, मला गप्प करून ठेवलंय.
माझे आजोबा येतात पहिल्यापासून.
हे बघा. हो सर, तुमचं नाव काय?
माझे आजोबा शिवशंकर गजाननराव घुगे.
हो, कशी सुरुवात झाली म्हणजे तुमची?
माझी सुरुवात म्हणजे आज माझी आजी, माझे वडील, मी आणि माझी मुलं.
हा हा हा
आता आम्ही हे चौथी पाचवी पिढी आहे.
हा हा
वारीमध्ये आम्ही येतो. माझे माझे आता जे वडील आहेत ते अध्यक्ष आहेत, ते कामकाज करतायत.
हा
फार प्रसन्नता आहे.
हो
एकदा प्रत्येकाने एकदा तरी वारीमध्ये यायला पाहिजे. आल्याशिवाय वारीचं काय आहे महत्त्व कळत नाही.
हो हो
फार फार मस्त आहे, फार छान वाटतंय, एकदम छान.
आम्हालाही खूप छान वाटलं. तिन्ही पिढ्या तुमच्या या वारीमध्ये चालतात हे बघून, आणि लहान पोरांना पण घेऊन आलेत बघा. रामकृष्ण हरी बोला.
रामकृष्ण हरी करा. ए रुद्रा, रामकृष्ण हरी करा.
रुद्र, रामकृष्ण हरी का?
हात हात जोडा, हात जोडा.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण. खूप छान वाटलं. असंच कार्य घडत राहू दे तुमच्या, आणखी पिढ्या पिढ्यानी पिढ्या चालत राहू दे दिंडीमध्ये. रामकृष्ण हरी. मोऱ्यावरच्या ना? रामकृष्ण हरी. काय नाव? वसंत आणि जयवंती कोली. हा, मोऱ्यावरच्या. पहिलाच वर्ष आहे ना? त्रेचाळीस नंबर दिंडीत. चालेल. रामकृष्ण हरी. चला, दुपारचे पावणे बारा झालेत. Mauli विसाव्यासाठी थांबली आणि इथे बघा सर्व Mauli जेवायला बसलेत बघा. रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी. आणि ट्रक आहे इथे, आणि ट्रकच्या खाली पण आपले वारीकरी बसलेत बघा. रामकृष्ण हरी. हा, एकदम भारी लोकेशन आहे हा तुमचा. <laughs> कुठनं तुम्ही? आळंदीवरनं. हो, किती वर्ष झाली वारी करताय?
सतरा वर्ष झाली वारी करतोय, माऊलींसोबत पायी चालतोय.
सतरा वर्ष. म्हणजे घरातनं कोणाकडनं प्रेरणा मिळाली वारीला यायची?
अ, वडील पारमार्थिक आहे, आई वडील पारमार्थिक आहे. आमचं घर पूर्ण माळकरी आहे, त्यामुळे पहिल्यापासूनच घर घरामध्ये परमार्थ होताच. त्या अनुषंगाने मी दहावी झाल्यानंतर आळंदीमध्ये चार वर्षासाठी शिक्षण घेतलं जोगमारा संस्थेत. चार वर्षे पूर्ण केले, कीर्तन प्रवचनही करतो, मृदंगही वाजवतो आणि वारीची सेवा अखंडित सतरा वर्षापासून सुरू आहे.
रामकृष्ण हरी.
कमलेश नागरे.
म्हणजे आपण पायीमध्ये वारी करतो तेव्हा काय शिकायला मिळतं?
हो. सर्व समभाव, म्हणजे इथं कोणाला कोण लहान आहे कोण मोठं आहे काय बघण्यात येत नाही. सर्वांना म्हणजे काही जरी बोलायचं ठरलं तरी सर्वांना एकच शब्द असतो तोंडामध्ये की Mauli Mauli. आणि सर्वांशी प्रेमाने बोललं जातं, आदराने बोललं जातं. कोणी कोणाशी भांडत नाही, काही नाही. एकदम अं, घरच्यापेक्षा चांगलं वातावरण इथं मिळतं बघायला. हो.
आणि तुम्ही सर्व भावंड आहेत?
हो, म्हणजे भावंडासारखेच आहे आम्ही. जरी बाहेरचे असले तरी आम्ही असे खेळीमेळीनेच असतो इथे.
रामकृष्ण हरी. माझं नाव सतीश महाराज डोकळे. मी
तुमचा सर्वात छान अनुभव काय आहे?
अनुभव म्हणजे जे कुठेही आनंद असा कुठंच मिळत नाही तो या वारीत असं मिळतो असं माझं म्हणणं आहे. आपण कितीही मोठे तीर्थ केले आणि काहीही केलं तरी सर्व तीर्थाचा आनंद या वारीमध्ये मिळतो असं मला वाटतंय. सुख सोहळा स्वर्गी नाही.
आज तुम्ही कुठलंही देवस्थान बघितलं तिथं राजकारण हे लय चालू आहे आणि पैसा असलं की देवापाशी, पण इथं तसं नाही. इथं कुणीही तिथं जातोय आणि पाया म्हणजे तिथपर्यंत पोचतो, तिथं राजकारण येत नाही.
निलेश अंकुश नागरे.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
तुम्ही आळंदीचेच ना म्हणजे सर्व?
नाही, आम्ही निफाड निफाड नाशिक जिल्ह्यातले.
नाशिकचा.
हो.
पांडुरंगाशी बोलता तुम्ही?
हो, पांडुरंगाशिवाय रोज तर बोलतो Mauli Mauli.
काय मागता मग?
काय नाही, एवढं एवढंच मागतो की शेतकऱ्या शेतकऱ्याला चांगलं सुखी ठेव, पाऊस पाणी पडू द्या, त्यांच्या शेतीला भरघोस पीक येऊ द्या, त्यांना भाव मिळू द्या. आणि सांगायचं म्हणजे माझी पहिलीच वारी, हे भावासंग आलो मी, मम्मी पप्पा आले होते मागच्या वर्षी, त्याच्यामुळं पण खूप आनंद वाटला.
खूप छान, मस्त. मला पण खूप छान वाटलं तुम तुम्हाशी बोलून भेटून. आज माझं पोट भरलं असं वाटलं. चला, रामकृष्ण हरी. नक्कीच सर्वांना एकदा तरी वारी करा असं आपण मागणी करू आणि प्रार्थना करू. बोला रामकृष्ण हरी. चला, धन्यवाद. चला मंडळी, नातेपुतेला आलोय आपण आणि इथे बघा कोण भेटलं आपल्याला. काय नाव तुझं? सुमित. सुमितनी आता मला टीका लावणार. लाव, बोल रामकृष्ण हरी. बोल रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी.